की डीजी रश्मी शुक्ला यांना अनेक गोष्टींची माहिती मी दिली की त्यांना बीडची सत्य परिस्थिती काय आहे, काय चाललंय, किती मोठ्या प्रमाणावर दहशत आहे, या सगळ्या गोष्टींबद्दल मी आधी सांगितलं. आणि त्यानंतर मी धनंजय मुंडे यांच्या ज्या कंपनीज आहेत त्याच्या सगळ्या डिटेल्स म्हणजे व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस आणि टर्टल लॉजिस्टिक्स या दोन कंपन्या जिथे धनंजय मुंडे आणि राजश्री मुंडे देखील आहेत आणि या कंपन्यात वाल्मिक कराड देखील शेअर होल्डर्स आहेत आणि अशा कंपन्यांना महाजेनकोकडनं कॉन्ट्रॅक्ट कसं दिलं गेलं. खरं कसं आहे की ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे जर एखादा आमदार किंवा खासदार यांना जर कुठल्याही प्रकारचं बेनिफिट मिळवत असतील, जर आत्ताच्या घटकेला आपण बघतोय महाजेनकोकडनं डायरेक्टली धनंजय मुंडे यांच्या कंपनीला जे बेनिफिट मिळत आहे that amounts to office of profit आणि कुठल्याही आमदाराला किंवा खासदाराला हे खरं तर करता येत नाही म्हणून आणि त्याची आमदारकी सुद्धा रद्द होऊ शकते, आमदारकी रद्द होऊ शकते, मंत्रिपद तर नंतर बघू आपण. तर आताच्या घटकेला ही सगळ्या गोष्टींची माहिती देखील मी त्यांना दिली आणि याआधी मी हे काल एडीजी संजय सक्सेना यांना देखील भेटून दिली होती. या व्यतिरिक्त बीडची जी चौकशी चालली, आत्ताच काही वेळापूर्वी मी आत होते तेव्हाच कळलं की वाल्मिक कराड यांना सुद्धा न्यायालयीन कोठडी देण्यात आली. खरं तर ही इतक्या पटकन पोलीस कोठडी त्यांची संपली कशी असा प्रश्न पडतो, कारण कालच काही व्हिडिओज आले होते आणि त्यानंतर खरंच सखोल चौकशी करणं गरजेचं होतं, पण त्यांना सुद्धा न्यायालयीन कोठडी देण्यात आली. हा त्यांची एक पळवाट आहे की काय अशी शंका येते. म्हणून वाटतं की हे पहिल्यांदा आपण बघितलं विष्णू चाटे यांना चॉईस ऑफ जेल दिलं गेलं. चॉईस ऑफ जेल म्हणजे त्यांनी मागणी केली की मला लातूर जेलमध्ये ठेवा का, तर यांचे नातेवाईक आणि अतिशय मर्जीतले लोक, ही आठ आठ लोक, त्याची मी अख्खी यादीच्या यादी डीजी मॅडमना दिली आहे की विष्णू चाटे मागतात लातूर जेल आणि त्यांना चॉईस ऑफ जेल दिलं जातं. तर हे होऊ नये त्यांना आणि चौकशी पुढचं hearing as well as trial हे मुंबईकडे ट्रान्सफर करण्यात यावं आणि ही जेवढी मंडळी आहे ज्यांना आता न्यायालयीन कोठडी दिली गेली आहे त्यांना आर्थर रोडमध्ये ठेवा, म्हणजे त्यांचं जे पोलीस कनायवन्स आहे, जे संगनमत आहे पोलिसांबरोबरचं, ते मोडून काढायला हवं. ते जोपर्यंत आपण मोडून काढत नाही नीट चौकशी होणार नाही. आहे मी तुम्हाला खात्रीपणाने सांगते, खात्रीने सांगते की खरी चौकशी जी आहे ती कधीही होणार नाही. या व्यतिरिक्त अनेक मुद्दे मी त्यांच्या पुढे मांडले. हिअरिंग, चौकशी, जेल हे त्यातले मेन भाग झाले, पण अँटी करप्शन ब्युरोची पूर्ण चौकशी करण्यासाठी मी आता सीजेंना एक पूर्णच्या पूर्ण पत्र लिहिलंय. सीजेंकडे ही मागणी करणार आहे की अँटी करप्शन ब्युरोकडनं धनंजय मुंडे यांच्या सगळ्या कंपनींची चौकशी करण्यात यावी, बासष्ट कोटीचं त्यांनी बँकांकडनं फक्त एका कंपनीसाठी, जगमित्र शुगर मिल्स नावाच्या कंपनीसाठी बासष्ट कोटीचं लोन यांना काय ग्राउंड्सवर देण्यात आलं, या सगळ्या गोष्टी आणि त्यांच्या व्यंकटेश्वरा, टर्टल लॉजिस्टिक, जगमित्र शुगर्स या सगळ्या कंपनीची सखोल चौकशी करण्याचे आदेश हायकोर्टाने यांच्याकडे अँटी करप्शन ब्युरोला द्यावे आणि ही चौकशी ईडीने ॲज वेल ॲज सीआयडीने देखील करावी अशी मी मागणी केलेली आहे.
अं, नाही, यांचं काय मत होतं? त्यानंतर तुम्ही या सगळ्या मागण्या केल्या, त्यांची काय भूमिका होती डी जी मॅडम?
त्यांनी डीजी मॅडमनी असंच सांगितलं की मी हे आता जाता जाता पूर्ण वाचून घेते आणि जे जे योग्य कारवाई असेल ते नक्कीच करू. पण याआधी जसं मी म्हटलं की मी एडीजी संजय सक्सेना यांना देखील भेटले होते आणि ते अतिशय पॉझिटिव्ह होते या गोष्टीवर. त्यामुळे आता हे दोघं मिळून निर्णय नक्कीच घेतील आणि संतोष देशमुख यांना न्याय मिळेल याच्यातनं काही शंका वाटत नाही, कारण मला डीजींपेक्षा एडीजींवर खात्री जास्त आहे.
अ, मॅडम, जशी या प्रकरणाची चौकशी सुरू होते तसं वाल्मिक कराडची संपत्ती, मालमत्ता कुठे कुठे आहे ते समोर येते. अ, ज्योती जाधव आहे त्याच्या दुसऱ्या पत्नी आहेत, त्यांची नऊ एकरची जमीन ही देखील आता बीडमध्ये आलेली आहे. नऊ एकर काही कमी होत नाही, तर त्याबद्दल काय सांगाल?
नाही, ज्योती जाधव यांच्या ह्या वाल्मिक कराड यांच्या पत्नी आहेत असं काही माध्यमांनी दाखवलं, मला खरं खोटं माहीत नाही, पण त्यांची संपत्ती फक्त नऊ एकर तिथेच नाही तर त्यांची पस्तीस एकर जमीन आधी दुसऱ्या सोलापूरच्या एका गावात होती, त्याचे सातबारे देखील मी ट्विट केले आहेत. ते इतके अफाट फ्लॅट्स, जमिनी हे यांचे आले कुठून? कारण वाल्मिक कराड यांचे सुद्धा अनेक फ्लॅट्स, अनेक संपत्ती त्यांची बाहेर आलेली आहे. ईडीने त्यांना अगदी खूप आधी समन्स देखील बजावले होते, पण चौकशी आपल्याला माहिती आहे की हे सगळे एका पक्षात अमुक एका पक्षाशी संगनमत झालं, त्यांचं कोरिलेशन झालं की सगळे तपास थांबतात, तर हे तपास थांबू नये असाच अर्ज मी आता सीजेनकडे देते.
अ, मॅडम, काल तुम्ही एक ट्विट देखील केलेलं होतं, तीनशे सातचा गुन्हा हा जुलै दोन हजार चोवीस मध्ये वाल्मिक कराड याच्या विरोधात दाखल झाला होता, मात्र जेव्हा आरोपपत्र दाखल करायची वेळ आली तेव्हा मात्र त्याचं नाव वगळण्यात आलं पुराव्यांच्या अभावी.
आत्ताच्या घटकेला डीजींना भेटून मी हेच दाखवलं की तीन जुलै रोजी एक गंभीर असं एक एफ आय आर त्यांच्यावर रजिस्टर झाली होती आणि त्याची मी जेव्हा विचारलं चार्जशीट झाली का, म्हणे हो झाली. म्हटलं वाल्मिक कराड यांचं नाव त्यांना चार्जशीटमध्ये आलं का, तर म्हणे हे नाव वगळण्यात आलंय. आणि का वगळण्यात आलंय हा प्रश्न विचारला तर पुराव्या अभावी वगळण्यात आलंय असं त्याच्यात मला लेखी दिलंय पोलिसांनी. म्हणजे किती मोठ्या प्रमाणावर या सगळ्या पोलीस यंत्रणेचा दबाव आहे हे याच्यावरून दिसतंय. म्हणून मी आता स्पष्ट मागणी हीच केली की प्रशांत महाजन, राजेश पाटील आणि याच्या आधीचे एस पी जे होते बारगळ नावाचे, या तिघांनाही सह आरोपी करण्यात यावे. कारण आपण आपल्याला माहिती आहे की महाजेनकोमध्ये जेव्हा आम्ही गेलो होतो अक्षरशः त्यांनी सांगितलं आम्ही ठोकळाच्या ठोकळा कंप्लेंट्सचा पाठवलाय, राखेत किती घोटाळा होतोय हे देखील एस पींना कळवलं होतं, पण एस पीनी त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. म्हणजे हे सगळं यांचं छान मिलीभगत होती आणि हे जोपर्यंत पोलीस यांना अकाउंटेबल केलं जात नाही, त्यांना सह आरोपी केलं जात नाही, तोपर्यंत हे महाराष्ट्रभर थांबणार नाही.